आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव येथील कार्यसम्राट आमदार सुहास कांदे यांच्या उपस्थितीत शिवसेना युवासेना विविध पदावर पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीमुळे तालुक्यात युवासेनेची ताकद वाढणार असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये युवासेनेची मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. यामध्ये शिवसेना उपशहर प्रमुखपदी मुजम्मिल शेख, युवासेना तालुका संघटकपदी दया जुन्नरे, युवासेना शहर संघटकपदी विशाल खैरनार तर युवासेना उपशहर प्रमुखपदी गणेश सांगळे यांची नियुक्ती करण्यात आली. या प्रकरणी युवासेना जिल्हाप्रमुख फरहान खान, माजी नगराध्यक्ष अरुण पाटील, अमोल नावंदर, प्रमोद भाबड, प्रमुख सुनील जाधव, युवासेना तालुका प्रमुख सागर हिरे, प्रकाश शिंदे, याकूब शेख, दिगंबर भागवत, भगीरथ जेजूरकर, सुनील खैरनार, नितीन आहेर, अविनाश केदारे आदींसह शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार सुहास अण्णा कांदे यांनी नवनियुक्त पदाधिकारी यांचे अभिनंदन केले असून सामाजिक कामे करून नागरिकांचा सामोरे या पदाधिकारी यांनी जावे असा आशावाद व्यक्त केला आहे. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.